नमस्कार. पदार्थाला नवीन चव येत नाही. तुम्हालाही स्वयंपाकात एक्सपर्ट बनायचे असेल तर काही टिप्स तुमच्या कामी येतील. आपण रोजच स्वयंपाक बनवतो आणि जेवतो. हातात बसलेला पदार्थ नेहमी एकाच चवीचा बनतो. बरं, एक दोन वेळा खाल्ल्यानंतर ती चव नकोशी वाटते, कारण त्या जिभेला सतत काहीतरी नवे ट्राय करावे असे वाटत असते. तुम्ही उत्कृष्ट गृहिणी असला तरी कधीतरी परफेक्ट पदार्थ बनवण्याची ट्रिक आपल्याला माहीत नसते, त्यामुळे पदार्थाला नवी चव येत नाही. तुम्हालाही स्वयंपाकात एक्सपर्ट बनायचे असेल तर काही टिप्स तुमच्या कामी नक्कीच येतील. चला तर मग बघूया. नंबर 1, पराठ्याला द्या नवीन चव. पराठे अधिक चविष्ट बनवण्यासाठी पिठात उकडलेला बटाटा किसून घाला. तसेच पराठा बनवताना तेलाचा किंवा तुपाचा वापर करण्याऐवजी बटरचा वापर करा, अधिक टेस्टी लागतील. नंबर 2, भजी कुरकुरीत बनवा. भजी कुरकुरीत होण्यासाठी पिठात थोडेसे तांदळाचे पीठ आणि थोडे गरम तेल घातल्यास भजी अधिक कुरकुरीत आणि चविष्ट होतात. तसेच खाण्यापूर्वी भजींवर चाट मसाला टाकावा, त्यामुळे खाण्यास आणखी मजा येते. नंबर 3, विकतसारखे सुटसुटीत नूडल्स असे बनवा. नूडल्स उकळताना पाण्यामध्ये थोडेसे मीठ आणि तेल घाला. उकळल्यानंतर गार पाण्यात ठेवा, त्यामुळे नूडल्स एकमेकांना चिकटणार नाही. नंबर 4, राजमा किंवा उडीद डाळीचा पदार्थ बनवण्यासाठी पाण्यात उकळताना मीठ घालू नये, ते त्वरित शिजेल. डाळ राजमा पूर्ण शिजल्यानंतर मगच त्यामध्ये मीठ घालावे. नंबर 5, पनीर घट्ट असेल तर चिमूटभर मीठ घातलेल्या पाण्यात पनीर 10 मिनिटे ठेवा, पनीर मऊ होईल. नंबर 6, तांदूळ शिजवताना पाण्यात लिंबाचा रस मिसळल्याने भात अधिक पांढरा आणि चवदार होतो. नंबर 7, भेंडीला जास्त वेळ ताजे ठेवण्यासाठी त्यावर थोडेसे मोहरीचे तेल शिंपडा. नंबर 8, मसालेदार पदार्थांची करी घट्ट करण्यासाठी त्या तिळाच्या पेस्टचा वापर करा. नंबर 9, रायत्यामध्ये हिंग आणि जिऱ्याची पूड घालण्याऐवजी रायत्याला जिरा आणि हिंगाचा तडका द्या. नंबर 10, पुरी कुरकुरीत बनवण्यासाठी त्याला पीठ लावताना त्यात 1 चमचा रवा किंवा तांदळाचे पीठ घाला, यामुळे पुऱ्या कुरकुरीत होतात. तसेच पुरीचे पीठ भिजवताना 1 चमचा साखर घाला. नंबर 11, भिजवलेले चणे, वाटाणे यांसारखे कडधान्य कुकरमध्ये पटकन मऊ शिजण्यासाठी त्यामध्ये 1 चमचा मीठ टाका. मिठामुळे कडधान्य खूप मऊ असतात आणि चवही छान लागते. पुरण चांगले होण्यासाठी पुरण शिजवताना डाळीबरोबर 1 मूठभर तांदूळ घालावे, म्हणजे पुरण चांगले घट्ट होते. नंबर 13, पुलाव, जिरा राईस किंवा मोकळा भात करायचा असल्यास कुकरमध्ये 1.5 पट पाणी घालून फक्त 2 शिट्ट्या कराव्यात, भात फडफडीत होतो.
नंबर 14, भाजी करताना मसाले डायरेक्ट फोडणीत टाकल्याने चांगला स्वाद येतो, पण बऱ्याच वेळा मसाले करपतात. म्हणून एक चमचाभर तेलात मसाला कालवून मग ते फोडणीत घातले तर मसाले करपत नाहीत आणि त्याचा स्वादही पदार्थात उतरतो. नंबर 15, भरितासाठी वांगी भाजताना जास्त मोठ्या अग्नीवर भाजावीत, मंद अग्नीवर भाजली तर ते चिकट व टणक होतात. नंबर 16, कोणत्याही भाजीचा मसाला बारीक करताना जास्त पाणी घालू नका, त्यामुळे भाजीला चव येत नाही. सर्व मसाले कमी पाण्यात बारीक करा. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा. Thank you, धन्यवाद.